नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वत संबंधित सर्व महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत. त्यामध्ये आपण मॅप ॲनिमेशनमधून डोंगररांगांची उपशाखा, त्या दरम्यानची असलेली नदीचे खोरे, पठार, सह्याद्रीतील थंड हवेची ठिकाणं, पर्वत शिखरे आणि डोंगररांगेतील किल्ले सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. निसर्गाने महाराष्ट्राला भरपूर दिलेले आहे. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या पर्वतरांगांमुळे महाराष्ट्रामध्ये पाण्याचं वितरण हे व्यवस्थित झालेलं आहे. याचं सगळं श्रेय जातं ते तिथे असलेल्या पर्वतरांगांना. हा आहे आपला महाराष्ट्राचा नकाशा. ही कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रात उत्तर दक्षिण पसरलेली एक उंच पर्वतरांग म्हणजे सह्याद्रीची. याच सह्याद्री पर्वताच्या उपरांगा आहेत तीन, ज्या महाराष्ट्रामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे पसरलेल्या आहेत काही जिल्ह्यांमध्ये, आणि खूप वेळा यावर प्रश्न विचारला जातोच. उत्तरेकडून दक्षिणेकडे असणाऱ्या सह्याद्री पर्वत उपरांगांचा क्रम लावा किंवा क्रम ओळखा. तर उत्तरेकडून पहिल्या नंबरवर येते सातमाळा अजिंठा डोंगररांग. नाशिक जिल्ह्यातल्या सुरगाणा तालुक्याच्या नजरेतून उभा आहे हातगड किल्ला, जो गुजरात महाराष्ट्र सीमेवरील सापुतारा जवळ आहे. या सापुतारापासून वणीपर्यंत, चांदवडपासून मनमाडपर्यंत एका रांगेची सुरुवात झाली, तिलाच सातमाळा रांग म्हणतात. ही डोंगर रांग सलग नसून तुटक स्वरूपात आहे. पश्चिमेकडून पूर्वेकडे मनमाडपासून पुढे अजिंठा रांगेची आडवाट सुरू होते ती अंकाई टंकाई या जोड किल्ल्यापासून, जिथे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात या रांगेला अजिंठा डोंगर रांग नावाने ओळखली जाते. भारतातील सर्वात जुनी लेणी म्हणून ओळख असणारी अजिंठा लेणी याच डोंगरात आहे. तुम्हाला माहिती आहे का, वाघूर नदीच्या काठावर ही लेणी वसलेली आहे. वाघूर ही तापीची उपनदी आहे, जिचा उगम छत्रपती संभाजीनगरमध्ये झाल्यावर ती पुढे जळगाव तालुक्यात वाहत जाऊन शेळगावजवळ तापी नदीत वाघूरचा संगम होतो. आणि याच डोंगररांगेतच यादवांची राजधानी असलेला देवगिरीचा दुर्ग म्हणजे दौलताबादचा किल्ला त्यापैकी एक आहे. बघा आता, छत्रपती संभाजीनगरमधून बाहेर पडल्यावर या अजिंठा रांगेचे पुढे दोन फाटे फुटतात, म्हणजेच अजून दोन उपरांगा तयार होतात. मग ती फाटे कुठून तयार झाली तर बुलढाणामधून. ती कशी तर पुढे यवतमाळमध्ये जाऊन तिला काय बोलतात, पुसदच्या टेकड्या. आणि दुसरी फाट म्हणजे उपरांग कशी तयार होते तर हिंगोलीपासून नांदेडपर्यंत गेल्यावर तिला काय बोलतात तर निर्मळ डोंगररांग. लक्षात ठेवा, परीक्षेला यावर प्रश्न विचारला जातोच. किती फाटे तयार होतात, उत्तरेकडील फाट्याला काय बोलतात आणि दक्षिणेकडील फाट्याला काय बोलतात. मित्रांनो, अजून पुढे बघायला गेलो तर या सातमाळा अजिंठा डोंगर रांगेचा भाग म्हणून आजूबाजूच्या जवळील जिल्ह्यामध्ये काही स्थानिक डोंगरांचा पण समावेश होतो, त्यांची पण ओळख करून घेऊयात. नांदेडमध्ये अजून एक डोंगर रांग आपल्याला दिसेल, त्याचं नाव आहे मुदखेड डोंगर आणि जळगावच्या बाजूला धुळे जिल्ह्यात गाळणा नावाची डोंगर आहे. दुसरी सातमाळा अजिंठ्याच्या दक्षिणेला आहे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग. हिचा प्रवास कसा सुरू झाला ते बघूयात. पश्चिम भागास अहिल्यानगर जिल्ह्याच्या वायव्येस असणारा हरिश्चंद्रगडापासून सुरुवात होणारी ही रांग हरिश्चंद्र नावाने ओळखली जाते आणि पूर्वेकडे जात असताना बीड जिल्ह्यात तिला बालाघाट हे नाव पडले आहे. तर लक्षात राहू द्या मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती नाही की या रांगेचे पुढे पूर्वेला गेल्यानंतरून तीन फाटे फुटतात.
हे जे फाटे उपरांगा पडले आहे त्यांना काही नावं दिलेली नाही, फक्त जिल्ह्याच्या विस्तारावरून आपण लक्षात ठेवणार आहोत. पहिली जी उपरांग आहे ती बीड जिल्ह्यातून पुढे परभणी जिल्ह्याच्या सीमेवरून नांदेड जिल्ह्यापर्यंत जाते. दुसरी जी उपरांग आष्टी तालुका बीड जिल्ह्यातून पुढे कुठे गेली तर बघा धाराशिवमध्ये. नंतर ही रांग कुठे पोहोचली? कर्नाटक राज्यात, महाराष्ट्राबाहेर. तिसरी रांग परभणी जिल्ह्यात सुरू होऊन लातूर मार्गे तेलंगणामधील हैदराबाद इथे गेली. आणि याच हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेचा भाग म्हणून आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये काही स्थानिक डोंगरांचा समावेश होतो, त्यांची पण ओळख करून घेऊयात. मित्रांनो, बायेश्वरचे डोंगर अहिल्यानगरमध्ये आहे आणि तसुमाईचे डोंगर पुणे जिल्ह्यात दिसून येईल. आता तिसरी हरिश्चंद्र बालाघाटच्या दक्षिणेला आहे शंभू महादेव डोंगररांग, जिचा उगम होतो छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली जी पवित्र भूमी रायरेश्वरपासून. पुणे जिल्ह्याच्या नैऋत्येस असलेल्या रायरेश्वर पठारापासून सुरुवात होणारी ही डोंगररांग पूर्वेला सातारा जिल्ह्यात पोहोचते. त्यानंतर वळून शिखर शिंगणापूरपर्यंत धावत जाऊन नंतर सातारा सांगली जिल्ह्यातून जात ही डोंगररांग पुढे कर्नाटक राज्यात प्रवेश करते. आणि या शंभू महादेव डोंगररांगेचा भाग म्हणून आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये काही स्थानिक डोंगरांचा समावेश होतो, त्यांची ओळख करून घेऊयात. सातारामधील बामनोलीचा डोंगर, तसेच सीताबाईचं डोंगर आणि आगाशिव डोंगर साताऱ्याचं, ज्याला जखिणवाडी लेणी सुद्धा बोलले जाते, जखिणवाडी गावामध्ये. आता मला सांगा, असा जर प्रश्न परीक्षेला विचारला, सह्याद्री पर्वतरांगेतील नद्यांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम ओळखा, त्यावेळी असा विचार करू नका की सह्याद्रीमधल्या तीन रांगा माहिती झाल्या, प्रश्न तिथपर्यंतच विचारले जातील. तर आपल्या सह्याद्रीचा विस्तार इतका पसरलेला आहे मित्रांनो की तिच्या तीन उपरांगा जलविभाजक म्हणून काम करतात. इथे लक्ष द्या, महाराष्ट्राच्या उत्तरेला एक पर्वत पसरलेला आहे. कोणता आहे तो? सातपुडा पर्वत. सर्वात वर नर्मदा नदी वाहते. या नदीचा उगम मध्य प्रदेशमध्ये झालेला असून महाराष्ट्रातला प्रवास आपण नर्मदा नदी प्रणालीमध्ये नकाशातून समजून घेतलेलाच आहे. सातपुडा आणि सातमाळा या उपरांगांच्या दरम्यान जी नदी वाहते ती आहे तापी नदी. पश्चिम वाहिनी असणारी ही या नदीला पूर्णा उपनदी येऊन मिळते. तेव्हा जर असं विचारलंच परीक्षेला, तापी पूर्णा नदीचं खोरं कोणत्या उपरांगांदरम्यान आहे, तर या दोन रांगांदरम्यान आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील नदी प्रणाली 4 ॲनिमेटेड व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा. पुढे नाशिक जिल्ह्यातून एक नदी उगम पावली त्र्यंबकेश्वरमध्ये, गोदावरी नदी, जी महाराष्ट्राबाहेर पुढे वाहत गेली. इथे पुणे जिल्ह्यात भीमाशंकरमध्ये एक नदी उगम पावते, भीमा नदी, जिचा कर्नाटकपर्यंतचा पूर्ण प्रवास आपण भीमा नदी प्रणालीमध्ये बघितलाच आहे. खाली साताऱ्याच्या महाबळेश्वरमध्ये आपला कृष्णामाईचा उगम होतो, तिचा पण आंध्र प्रदेशपर्यंतचा नकाशामधून प्रवास आपण समजून घेतलाच आहे.
आता लक्ष द्या माझ्या प्रश्नांकडे. हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग कोणत्या नद्यांदरम्यान जलविभाजक म्हणून काम करते? गोदावरी आणि भीमा. किंवा असं देखील विचारतील, खालील विधानांचा विचार करा असे ऑप्शन देतील. शंभू महादेवच्या उत्तरेला कृष्णा नदीचं आणि दक्षिणेला भीमा नदीचं खोरं आहे. बरोबर आहे का हे? तर नाही. स्क्रीनवर बघू शकता, उत्तरेला भीमा नदीचं आणि दक्षिणेला कृष्णा नदीचं खोरं आहे. मित्रांनो, डोंगर आणि पर्वताच्या वर काही भागात सपाट जमीन तयार होऊन तिथे पठार तयार होते. ती पठारं नेमकी कुठे व कोणती आहेत या तीन डोंगररांगांदरम्यान ती बघूयात. पहिली सातमाळा डोंगररांगेच्या उत्तर दिशेला मालेगाव पठार आहे आणि अजिंठा डोंगररांगेच्या पूर्व दिशेला बुलढाणा पठार आहे. मित्रांनो, हे जे जिल्हे सांगते मी, जसे की यवतमाळ, बुलढाणा, परभणी किंवा ज्या जिल्ह्यांची नावे मी बोलली आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामधून एक तरी नदी किंवा उपनदी वाहत जाऊन प्रवास करतच असते. इथे मी सांगत बसली तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणूनच त्यासाठी महाराष्ट्र नदी प्रणालीचा व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये भेटून जाईल, तिथे तुम्ही डिटेल माहिती घेऊ शकता. हरिश्चंद्र डोंगर रांगेचा बीड जिल्ह्यापासूनचा सुरुवातीला जो विस्तार आपण बघितला त्यात बालाघाट रांगेचे जे फाटे बघितले त्यापैकी पहिला दोन डोंगर रांगांदरम्यानचा पठारी भाग म्हणजे बालाघाट पठार नावाने ओळखला जातो. दुसरे आहे मांजरा पठार, जे मांजरा नदीच्या खोऱ्यामुळे ओळखले जाते, जी बीड जिल्ह्याच्या पातोडा तालुक्यात बालाघाट डोंगर रांगेत उगम पावते, जिचा प्रवास आपण गोदावरी नदी प्रणालीमध्ये बघितलाच आहे. आणि तिला महाराष्ट्रातून दोनदा वाहणारी नदी का बोलतात हे पण मी व्हिडिओमध्ये सांगितले आहे. पुढे शंभू महादेव डोंगर रांगाजवळील तयार झालेली पठारांची माहिती घेऊयात. पुणेजवळील सासवडचे पठार, पुढे सातारामध्ये आल्यावर औंधचे पठार, सांगलीचे खानापूर आणि जतचे पठार आणि टेबललँड नावाने कोणते पठार प्रसिद्ध आहे तर साताऱ्यातील पाचगणीचं पठार. आता आपल्याला पुढचा पॉईंट बघायचा आहे, सह्याद्रीतील पर्वत शिखरे. याच्यावरती हमखास प्रश्न विचारला जातो. शिखरांचा उंचीनुसार क्रम लावा हा एक प्रश्न विचारला जातो किंवा शिखर आणि समोर जिल्ह्यांचा जोडा लावा हा एक दुसरा प्रश्न विचारला जातो. तर लक्ष द्या, या पर्वत शिखरांमध्ये काहींची ओळख तीर्थक्षेत्र म्हणून केली जाते आणि काहींची ओळख किल्ले म्हणूनही केली जाते. उत्तरेकडून दक्षिणेकडे खाली खाली जात जिल्ह्यानुसार नकाशाद्वारे शिखर आणि उंची बघूयात. सुरुवातीला सह्याद्री पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात उंच ओळखला जाणारा नाशिक जिल्ह्यातील साल्हेर किल्ला, ज्याची उंची आहे 1567 मीटर आणि हे कळसुबाई नंतरचे दुसरे सर्वात मोठे महाराष्ट्रातील शिखर आहे. नाशिकमधील दुसरे सर्वात मोठे शिखर म्हणून ओळखले जाते धोडप, ज्याची उंची 1472 मीटर इतकी आहे. हे शिखर सातमाळा डोंगररांगेत वसलेले आहे. भारतातील 52 शक्तिपीठांपैकी एक सप्तशृंगी मंदिर वणी या गावाजवळ आहे, डोंगर कपारीमध्ये 1416 मीटर उंचीवर. पुढचे दुहेरी शिखर मांगीतुंगी, ज्याची उंची 1331 मीटर आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग सह्याद्री पर्वतरांगेतील त्र्यंबकेश्वर, इथला पर्वतरांगेमध्ये ब्रह्मगिरी आणि अंजनेरी पर्वत शिखरे. नाशिकच्या खाली अहिल्यानगरमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या उंच शिखर यादीत पहिल्या क्रमांकावर असलेले कळसुबाई शिखर, ज्याची उंची 1646 मीटर इतकी आहे. नंतरचे तिसऱ्या क्रमांकाचे महाराष्ट्रातील उंच शिखर गवळदेव, ज्याची उंची आहे 1522 मीटर. चौथ्या क्रमांकाचे महाराष्ट्रातील अहिल्यानगरमधील अजून एक घनचक्कर नावाचे शिखर माळशेज डोंगर रांगेत आहे. बाजूला पुणे जिल्ह्यामधला तोरणा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा असे ठेवण्यात आले. या तोरणा शिखराची उंची आहे 1404 मीटर, ज्याला प्रचंडगड नावाने देखील ओळखले जाते. दुसरा पुण्यातील रायरेश्वर किल्ला, भोर तालुक्यातील, त्याची उंची 1373 मीटर आहे. पुढचा राजगड किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीत सुमारे 25 ते 26 वर्ष मराठा साम्राज्याची पहिली राजधानीचा मान मिळवला होता. त्यानंतर राजधानी रायगड किल्ल्यावर हलविण्यात आली होती. पुणेच्या खाली सातारामध्ये महाबळेश्वर हे ठिकाण 1438 मीटर उंचीवर आहे. आपल्या महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळख केली जाते. आता थंड हवेचे ठिकाण हा विषय आपण बोललोच आहोत, तर सह्याद्री पर्वतरांगेतील उत्तरेकडून दक्षिणेकडे असणारे ठिकाणे पटकन बघूयात. नाशिकमधील इगतपुरी हिल स्टेशन, जे आपल्याला बाहेरील जगापासून डिस्कनेक्ट होण्याची आणि मनाची शांती लक्ष केंद्रित करण्याची संधी देते. इथल्या फेमस ट्रेकमध्ये हरिहर किल्ला ट्रेक आणि त्रिंगलवाडी फोर्ट ट्रेकचा पण समावेश होतो. नंतरचे पालघर जिल्ह्यातील जव्हार, ज्याला मिनी महाबळेश्वर सुद्धा बोलले जाते. ठाणे जिल्ह्यात असलेला घाटातील मुख्य भाग असणारा माळशेज घाट. नंतरचे पुणे जिल्ह्यातील घनदाट जंगलात वसलेले भीमाशंकर, जिथे भीमा नदीचा उगम होतो. सह्याद्री पर्वतरांगेच्या कुशीत असलेले खंडाळा. ही ठिकाणे जशी एकमेकांपासून जवळ आहे, तसाच प्रकार महाबळेश्वर, पाचगणी यांच्या बाबतीत सुद्धा आहे. रायगड जिल्ह्यातील माथेरान थंड हवेचे ठिकाण. मुंबई आणि पुणेच्या पर्यटकांना सहलीसाठी सर्वात जवळची जागा म्हणजे माथेरान. नंतरचे दक्षिणेकडील कोल्हापूरमधील हिल स्टेशन म्हणून पन्हाळ्याची ओळख केली जाते. मित्रांनो, आज आपण सह्याद्रीच्या उगमापासून प्रवास बघत आलेलोच आहोत, तर व्हिडिओच्या शेवटी जाता जाता सह्याद्रीच्या दुर्गम भागात घाट माथ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अनेक किल्ले बांधण्यात आलेले आहे, त्यांची नावे बघूयात. सातमाळ्याच्या रांगेमध्ये आपल्याला अंकाई टंकाई, अहिवंत, हातगड, रावळ्या जावळ्या, अचल व जावता या किल्ल्यांचे दर्शन होईल. इथे बघा, डावीकडे अंकाई उंच डोंगर आणि उजवीकडे टंकाई सपाट माथा असलेला डोंगर, त्या दरम्यान असलेली खिंड नक्कीच आपले लक्ष वेधून घेते. हरिश्चंद्र रांगामध्ये असलेला नाणेघाट. या व्यापारी घाट मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी अनेक किल्ले बांधण्यात आले. त्यापैकी एक आहे शिवनेरीचा किल्ला. तसेच आपल्याला सिंहगड आणि पुरंदर या किल्ल्यांचे दर्शन देखील होईल. शंभू महादेव डोंगर रांगेमध्ये अजिंक्यतारा, सज्जनगड, वर्धनगड, वसंतगड, सदाशिवगड आणि मच्छिंद्रगड हे किल्ले देखील दिसून येतील.
मित्रांनो, सह्याद्री पर्वताचं महत्त्व बघितल्यानंतरून आपण आजच्या व्हिडिओला इथेच थांबूयात. आणि जसे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बघितले, या पर्वताचं महत्त्व सर्व सरळ सेवा परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहे. त्याचे महत्त्व लक्षात घेऊन एक प्रश्न मी तुमच्यासाठी ठेवून जाणार आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंट्समध्ये द्यायचे आहे. माझा प्रश्न आहे, डावी बाजूला जिल्ह्यांची नावे आणि उजवी बाजूला डोंगरांची नावे दिलेली आहेत. जिल्हा आणि डोंगर यांची योग्य जोडी लावा. कुठला डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे हे समोरील दिलेले चार ऑप्शनमधून बरोबर असलेली एक ऑप्शन कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. मित्रांनो, अशी एक्झाम ओरिएंटेड माहिती तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा एक प्रयत्न असतो. माझ्याकडून काही किल्ले शिखरांची नावे राहिली असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सगळ्यांसोबत शेअर करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. असे सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे.